नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सूर्यास्तानंतर काय करू नये, म्हणजेच संध्याकाळ झाल्यानंतर कोणत्या गोष्टी करायला नाही पाहिजे, याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर आणि थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊया. या काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपल्या हातून नकळत किंवा चुकून होत असतात आणि यामुळेच मग आपल्या समस्या वाढतात, यामुळेच आपल्या आयुष्यात आपल्या जीवनात अडचणी येतात आणि यामुळेच आपल्याला गरिबीचा, दरिद्रीचा सामना करावा लागतो. म्हणून सूर्यास्तानंतर, सूर्य मावळल्यानंतर, संध्याकाळ झाल्यानंतर या गोष्टी तुम्ही चुकून सुद्धा करू नका. आता ह्या गोष्टी कोणत्या? तर मित्रांनो, जी पहिली गोष्ट आहे ती म्हणजे सूर्यास्तानंतर संध्याकाळी चुकूनही तुळशीच्या रोपाला, तुळशीच्या पानाला स्पर्श करू नका. दुसरी गोष्ट आहे, सूर्यास्तानंतर तुमच्या कपाळावर चंदन लावू नका, टिळा लावू नका. तिसरी गोष्ट आहे, सूर्यास्तानंतर संध्याकाळी अन्न किंवा पाणी हे उघडे ठेवू नका, ते झाकून ठेवावे. सूर्यास्तानंतर घरात झाडू मारू नये. सूर्यास्तानंतर संध्याकाळी कपडे धुवू नयेत किंवा ते बाहेर वाळवू नयेत. सूर्यास्तानंतर नखे कापायला नाही पाहिजे. सूर्यास्तानंतर अंतिम संस्कार सुद्धा करत नाहीत. सूर्यास्तानंतर महिलांनी केस नाही विचरायला पाहिजे. सूर्यास्तानंतर कोणीही झोपायचं नाही किंवा सूर्यास्तानंतर कोणीही जेवायचं नाही. संध्याकाळचा टाइम हा निघू द्यायचा आणि त्यानंतरच तुम्ही इतर कामं करायला पाहिजेत. म्हणजे झाडू मारायची असेल झाडू मारायची, केस विचरायचे केस, जेवण, पण संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर अजिबात या गोष्टी करू नका. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असले कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.